तळेगाव टाईम्स न्यूज. आता आपण तळेगाव दाभाडे येथील राव कॉलनी या ठिकाणी असणाऱ्या संस्कृती अपार्टमेंट या ठिकाणी आहोत. आज 25 जुलै 2025 श्रावण महिन्याला आजपासून खऱ्या अर्थाने सुरुवात झालेली आहे. कालच दीप अमावस्या अनेक ठिकाणी साजरी केली गेली. अनेक दिव्यांना कुठेतरी कृतज्ञता म्हणून आपण दिव्यांची उजळण करतो आणि आजपासून श्रावण चालू होतोय, काहीतरी वेगळं पण जाणवतंय. निसर्गामध्ये सुद्धा अनेक बदल होत असताना आपल्या शरीरामध्ये देखील अनेक बदल होत असतात. याचीच माहिती जाणून घेण्यासाठी आपण तळेगाव दाभाडे येथील राव कॉलनीमध्ये असणाऱ्या कुलकर्णी मॅडम यांच्या निवासस्थानी आलेलो आहोत की त्यांच्याकडून आपण थोडक्यात जाणून घेऊया की श्रावण महिन्यात नक्की कोणते सण येतात किंवा श्रावण महिना कसा साजरा करावा. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
आपली ओळख सांगावी.
मी राजश्री कौस्तुभ कुलकर्णी, मी राव कॉलनीत राहते.
बरं, आज 25 जुलै 2025 आजपासून श्रावण चालू होते, तर नक्की श्रावण म्हणजे काय किंवा श्रावणामध्ये कोणकोणते सण सुद्धा येतात याविषयी आपण थोडंसं गप्पा मारूया.
हं.
तर श्रावण महिना म्हटलं तर नक्की सुरुवात कशी काय सांगाल आपण आपल्या भाषेत?
कालच आषाढ अमावस्या झालेली आहे.
बर
आषाढ अमावस्येला दीपपूजन करतात. सगळे घरातले दिवे काढून त्यांची पूजा करून की ते पुढं सणांना आता वापरायचे असतात.
बर
त्यांची पूजा करून त्यांना नमस्कार करून सांगितलं जाते की माझ्या घरामध्ये अखंड तुम्ही तेवत राहा आणि दिवा अखंड राहू दे.
बर. म्हणजे खऱ्या अर्थाने दिव्यांची पूजा कालपासून सुरुवात झालेली आहे.
कालच सणांची सुरुवात झाली कालपासून.
बर बर
आज पहिला दिवस आहे. आज शुक्रवार आलेला आहे नेमका.
बर
तर शुक्रवारी आपण ज्योती मातेचे जो कागद असतो, काही जण नाग नरसोबा म्हणतात त्याला, तर आज त्याची स्थापना केली जाते.
बर बर
महालक्ष्मीची पूजा म्हणतात त्याला.
बर
तर त्याची पूजा करून त्याला आघाडा दुर्वा वाहिल्या जातात.
बर
त्याला खडीसाखर आणि फुटाण्यांचा, पिवळ्या फुटाण्यांचा नैवेद्य दाखवला जातो.
बर.
महिलांना हळदी कुंकवाला घरी बोलवलं जातं. म्हणजे आता श्रावण महिना सुरू झाला की सगळीकडे हर्ष उल्हास, छान सगळीकडं आपली धरती माता हिरवीगार झालेली असते.
अगदी बरोबर.
ऊन सावल्यांचा खेळ सुरू असतो. घडीत पाऊस आणि मध्येच ऊन, असं छान एकदम मनाला प्रसन्न करणारं वातावरण असतं.
बर
लहान मुलं पण एकदम खुश असतात सणावारामुळे.
बर
आणि नवविवाहित ज्या असतात त्या नागपंचमीला, रक्षाबंधनला, मंगळागौरीला हे सण नवविवाहित साजरा करतात.
बर
त्यामुळे आता हा पूर्ण महिनाच पूर्ण सण समारंभाचाच असतो आणि एकदम हर्ष उल्हास असतो या दिवसांमध्ये.
बर बर बर. आता ही जी सुरुवात झाली म्हणजे कालपासून झाली, आता पुढचा येणारा जो सण असेल, समजा आज शुक्रवार आहे, आज देवी मातेचा दिवस आहे, मग तिथनं पुढे तुम्ही आणखी काय सांगाल?
तर हम्म हम्म. शुक्रवार नंतर शनिवारी नरसिंह भगवान आहेत त्याच्यामध्ये, त्या कागदामध्ये जे आपण स्थापना करतो, तर त्याच्या दाखवून त्यांची शनिवारची पूजा केली जाते.
बर
त्यांना पण आघाडा दुर्वा माळा वस्त्र वाहिले जातात.
बर
त्यांना नैवेद्य दाखवला जातो. त्याच्यानंतर नागपंचमी येते. शुद्ध पंचमी, श्रावण शुद्ध पंचमीला नागपंचमी साजरी केली जाते.
बर
तर नागपंचमीला आपण लाह्या आणि दुधाचा नैवेद्य दाखवला जातो.
बर
त्याला पण तसंच आघाडा दुर्वा वाहून, माळा वस्त्र वाहून ते.
बर
तर नागपंचमी म्हणजे नाग हा शेतकऱ्यांचा मित्र आहे. जिथे जिथे वारूळ असतं तिथे मुंग्या असतात, त्या सगळ्या आपल्या शेतकऱ्यांना नाही का त्याच्यामध्ये गांडूळ असतात. या सगळ्या गोष्टींचा काय होतं, शेतीसाठी आपला उपयोग होतो. म्हणजे आपला धर्म असं सांगतो की सगळ्यांना सामावून घेणारा आपला हिंदू धर्म आहे की प्राणी, वनस्पती, प्रत्येक गोष्टीचं महत्व.
उपयोग पडतो. बरं बरं.
या दिवसात आघाडा दुर्वा उगवलेल्या असतात, त्या व्हायच्या देवाच्या पायाशी, किंवा जे काय आपले प्राणी मात्र आहेत, बैल म्हणा, नाग, की तुम्ही त्याला मारू नका, त्याची पूजा का केली जाते की तुम्हाला हे जाणीव असावी की तो पण एक की तो पण एक जीव आहे आणि तो आपल्याला आपल्या बरोबर पूरक असं आहे तो आपल्यासाठी, तर तुम्ही त्याची हत्या करू नका, ते जोपासना करा त्याची.
एक संदेश दिला जातो त्याद्वारे. बरं बरं.
म्हणजे त्याच्यानंतर शनिवार नंतर मग सोमवारी आपण शंकर भगवानची पूजा करतो की त्यांना दुधाने अभिषेक करणं, बेल श्रावणी सोमवार इथून मग चालू होतात.
श्रावणी सोमवार चालू आहे.
जे मनोभावे शंकराची जे पूजा करणारे आहेत ते मग श्रावणी सोमवारी व्रत केलं जातं. त्यांना अभिषेक करून बेल व्हायला जातो. पुन्हा शिवामूठ असते ती त्यांच्यावर वाहिली जाते शंकराच्या पिंडीवरती, ते व्रत केलं जातं. त्याच्यानंतर मग हे सण झाल्यानंतर ह्याच्यानंतर मग पौर्णिमेच्या दिवशी नारळी पौर्णिमा साजरी केली जाते.
बर
त्या दिवशी रक्षाबंधन पण असतं. बहीण भावाला भेटायला येते <laughs> किंवा भाऊ बहिणीकडे जातो.
बर
तर रक्षाबंधन नारळी पौर्णिमेला असा संदेश आपल्याला दिला जातो की समुद्राची कोळी बांधव पूजा करतात आपले, की तुम्ही समुद्र शांत राहावा, या दिवसात पाऊस पडून गेलेला असतो खूप, तर समुद्र शांत राहावा आणि एक माशांना सुद्धा ती शांतता मिळावी नाही का, त्यांचं पण अंडी दिलेली असतात, ती पिल्लं होण्याचे काळ असतो, तर त्यांचे पण ते सगळं जोपासलं जावं की त्यांची वाढ व्हावी.
बर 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 बर. आपण हे असं सुद्धा म्हणतो की श्रावणात आपण मांसाहार करू नये, त्याच्या मागे शास्त्रीय कारण नक्की काय असावं?
हा, एकतर कसं होतं, सात्विक आहार आपल्या ह्याच्यात सात्विक आहारच सांगितलेला आहे, पण आता जे नॉनव्हेज खाणारे त्यांचं ज्यांना आवड आहे, शेवटी प्रत्येकाचा तो विषय आहे नॉनव्हेज, पण एक थोडंसं निसर्गाला कुठंतरी नाही का ते चक्र चालवायला थोडासा आपण वेळ दिला पाहिजे.
बर.
आणि चातुर्मासातलाच श्रावण महिना हा एक महिना येतो, तर त्याच्यातलं एक श्रावण महिना आपण पाळतो तर सगळेजण असं की शक्यतो असं असतं की नवरात्रापर्यंत शक्यतो कोणी बऱ्यापैकी नॉनव्हेज खातच नाही.
खात नसतं. बर
त्यामुळे ते प्राण्यांना सुद्धा त्या किंवा त्या जीवांना थोडासा आराम मिळतो, त्यांची संख्या वाढण्यामध्ये मदत होते.
बर. संख्या वाढण्यास मदत होते. बर.
हा पण एक आहे. आणि प्रत्येकाला नाही का आपला आनंद व्यक्त करण्याची समुद्राबद्दल, म्हणजे आपण जे जे शेतकऱ्यांना त्यांच्या बैलपोळा साजरा होतो तेव्हा त्यांच्याबद्दल एक कृतज्ञता, जे कोळी बांधव त्यांना समुद्राबद्दल की जाणीव राहावी, आपण जे जगतोय ते ह्या निसर्गावर जगतोय, ह्या निसर्ग चक्रावरती जगतोय आणि एक जो परमेश्वर आहे तो हे सगळं चालवतोय.
अगदी बरोबर, अगदी बरोबर,
तर या श्रद्धा तुम्हाला ते असेल कुठेतरी तर तुम्ही एक कृतज्ञ राहिलात तर सगळ्यांशी तुम्ही जमवून घेता, कुठेतरी मीच सगळं चालवतोय अशी आपल्या मनामध्ये भावना येत नाही.
अगदी बरोबर.
म्हणून ह्याच्यासाठी हा महिना मला खूप चांगला वाटतो.
बर.
आता नारळी पौर्णिमेनंतर रक्षाबंधन येतं, त्याच्यानंतर पुढचा आणखी काय सण आहे?
नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन झाल्यानंतर एक तर आपला स्वातंत्र्योत्सव असतो 15 ऑगस्टला, <laughs> तो आपण सगळ्या आनंदाने साजरा करतो. आपल्यासाठी सगळ्यांसाठीच तो खूप अभिमानाचा दिवस आहे. त्यानंतर श्रावण कृष्णाष्टमी, त्या दिवशी श्रीकृष्ण जन्माष्टमी असते. त्या दिवशी सगळेजण उपवास करतात जन्माष्टमीचा. दुसऱ्या दिवशी गोपाळकाला असतो. तो झाल्यानंतर गोपाळकाला झाल्यानंतर मग अमावस्या येते. अमावस्या श्रावण अमावस्येला दर्शपिठोरी अमावस्या म्हणतात. त्या दिवशी मग बैलपोळा असतो, म्हणजे श्रावणी पोळा पण म्हणतात त्याला. आपले सगळे शेतकरी बांधव बैलांची पूजा करतात, त्यांना सुशोभीकरण करतात, त्यांचं सुशोभित करतात, त्यांची पूजा करतात, मिरवणूक काढतात काही जण.
आणि असं पण आहे की बाबा त्या दिवशी बैलपोळ्याच्या दिवशी बैल हा नांगराला झोपत नाही, म्हणजे असं पण एक दिवस त्यांच्यासाठी तो आराम असतो.
नाही नाही नाही. हो, म्हणजे तेच आहे की तुम्ही प्रत्येकाचा विचार करा. आपल्या धर्मात ते सांगितले, तुम्ही प्रत्येक जीवाचा विचार करा, त्याच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करा आणि आपलं जीवन त्याच्यावर अवलंबून आहे.
अगदी.
म्हणजे आपण स्वतंत्र असं काही नाही आपलं असेल, आपलं सगळ्यांचं एकमेकांवर अवलंबून आहे जीवन. ते तुम्ही लक्षात ठेवून पुढे चाला, हे सांगणारे आपले सगळे सण आहेत. आणि सगळ्यात माझा आवडता हा सण आहे, म्हणजे श्रावण महिना आहे की हा की हा मंगळागौरीचे खेळ खेळले जातात किंवा बायका एकमेकींना हळदी कुंकवाला बोलतात.
अनेक महिलांचा हा आवडता सण असतो, कारण त्यांना एक नटणे म्हणून जी हौस असते. बर बर
ज्यांचे नवीन लग्न झाले त्या मुली माहेरी येतात, मग त्याही वाट बघत असतात आम्हाला कधी जाऊ, त्यांचे पण वेगवेगळे कार्यक्रम होतात.
बर
मग सगळीकडे आनंदी वातावरण असतं थोडक्यात श्रावणामध्ये.
ओके, धन्यवाद. आपण खूप छान माहिती दिली. कुलकर्णी मॅडमचं करता धन्यवाद मानायला हवं, कारण त्यांनी अतिशय छान अशी श्रावणातली माहिती दिली आहे. जर आपण तळेगाव टाईम्स न्यूजला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया पुन्हा एकदा सबस्क्राईब करावे, कारण नवीन नवीन घडामोडी तसेच तळेगाव परिसर आणि मावळ तालुक्यातील जे काही महत्त्वाच्या घडामोडी आहेत ते सुद्धा आपल्याला या चॅनलद्वारे पाहू शकतात.